Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करा, येणारे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर बघता येतील. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आज आपला टॉपिक आहे अंडरआर्म्स. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्वात अगोदर आपण पावडर लावून घेणार आहोत. हे चॉकलेट गोल्ड वॅक्स क्रीम आहे. हेअरच्या डायरेक्शननुसार आपण वॅक्स क्रीम लावणार आहोत. क्लायंटची ग्रोथ ही लोअर साईडला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आपण वॅक्स क्रीम लावून घेतलेली आहे. तर एक साईड आपली पूर्ण झालेली आहे, दुसऱ्या साईडला पण सेम तसंच करायचं आहे. डायरेक्शन बघून व्यवस्थित वॅक्स क्रीम लावून घ्यायची आहे. थोडंसं मसाज करून एकदम खेचायचं आहे आणि स्किन टाईट पकडायची आहे. दोन वेळा आपण थोडं थोडं लावून घेणार आहोत. एकदम सगळ्या पूर्ण अंडरआर्म्सला लावायची नाही वॅक्स क्रीम, दोन वेळा लावून घ्यायची आहे. तरी साईडला कुठे हेअर्स राहिलेत का पाहून व्यवस्थित चेक करून तिथं पण वॅक्स क्रीम लावून घ्यायची आहे. बघा किती छान असं ग्रोथ निघली आहे, टॅन पण खूप छान गेलेला आहे. तर अंडरआर्म्स आपण महिन्यातनं एकदा करू शकतो. खूप टॅन असल्यामुळे मी डबल घेतलेला आहे. डबल घेतल्यावर पूर्ण टॅन निघून जातो. तर आपले दोन्ही साईडचे अंडरआर्म्स होत आलेले आहेत. त्याच्यावर पाणी स्प्रे बॉटलनं पाणी मारून व्यवस्थित क्लीन करून जेल लावून द्यायचं आहे. तर अशा छान छान व्हिडिओसाठी पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.